लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
श्रीराम प्रतिष्ठाणच्या वतीने वलांडी येथे श्रीरामाची भव्य शोभायात्रा, शेकडो महिलांसह नागरिकांनी सहभाग नोंदवला. बातमी आहे देवणीमधून. अयोध्या येथे होत असलेल्या श्रीराम प्रभूच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्ताने लातूरच्या देवणी तालुक्यातील वलांडी येथे श्रीराम प्रतिष्ठाणच्या वतीने दिनांक 22 जानेवारी रोजी सोमवारी सकाळी श्रीरामाची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. श्रीरामाच्या जयघोषात भक्तिमय वातावरणात ढोल ताशांच्या गजरात टाळ मृदुंगाचा गजर करीत रथामध्ये राम लक्ष्मणच्या वेशात शोभायात्रा काढून वलांडीवासियांनी दिवाळी साजरी केली. श्री प्रभू रामचंद्रांच्या नामजय घोषाने वलांडी अगदी दुमदुमून गेली होती. श्रीराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष रामस्वामी, उपाध्यक्ष लहू सूर्यवंशी, बंडू खवंदे, विष्णू टवानी, साईनाथ हुडगे व समस्त गावकऱ्यांनी शोभायात्रेचे आयोजन केले होते. या शोभायात्रेत गावातील नागरिक, महिला व युवा, तरुण, लहान मुले मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.
आज आमच्या गावामध्ये अयोध्यामध्ये श्रीरामजीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यानिमित्त इथं रथाची रॅली निघालेली आहे. रथाची रॅली मंदिरापर्यंत जाऊन श्री राम मंदिर येथे आरती होईल व सर्वांना महाप्रसाद होईल. तरी सर्वांनी व्यवस्थितपणे सर्वांनी पूर्ण भाग घेतलेला आहे, त्यासाठी सर्वांचं अभिनंदन. जय श्रीराम.
मंदिराच्या आज प्रतिष्ठापना अयोध्यामध्ये होते. देशामध्ये चहूकडे मोठ्या प्रमाणामध्ये रामाचा उत्सव मानला मानला जातो आणि केला जातो. तसंच वलांडीमध्ये सुद्धा, नुसतं वलांडीत नाही तर पण परिसरातल्या सगळ्या नागरिकांनी या उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाग घेतला आणि हा उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न केला. राम हे आत्मा राम आहे आणि राम नामानं अनेकाचा उद्धार होतो. जसा वाल्या कोळ्याचा वाल्मिक कोळी होता, त्यांनी रामनामाचा जप केला म्हणून ते वाल्मिक ऋषी झाले. म्हणून रामाचं महत्त्व एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि चांगलं आहे. जो कोणी रामाची भक्ती करेल, रामनाम जपेल, त्याचा उद्धार निश्चित आहे.
आज आपल्या या ठिकाणी 22 जानेवारी या कार्यक्रमाअंतर्गत श्रीराम जन्मभूमी या ठिकाणीतील रामजन्माचं रामलल्लाचं जे प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे, त्या सोहळ्यानिमित्त आपल्या गावामध्ये खूप मोठ्यामध्ये आणि खूप उत्साहामध्ये हा उत्सव साजरा करण्यात येत आहे. इच्छापूर्ती हनुमान मंदिर या ठिकाणाहून ही रॅली सुरू झाली आहे आणि यापूर्वी 8 दिवसापासून आपल्या गावामध्ये खूप असे कार्यक्रम चालू झाले आहेत. 15 दिवसा अगोदर या ठिकाणी रामाची मूर्ती आली होती आणि त्या मूर्तीचे या ठिकाणी गावामध्ये शोभायात्रा निघाली होती. नंतर अक्षता कलशाची यात्रा निघाली होती आणि आज त्यानंतर रामचरित मानस या ग्रंथाचं पारायण सुरू झालं आणि रामचरित मानस पारायण झाल्याच्या नंतर आज रामरक्षा स्तोत्र या ह्याचं स्तोत्राचं हवन करण्यात आलं राम मंदिरामध्ये आणि हवनानंतर आज आपल्या या ठिकाणी रॅलीला सुरुवात झाली इच्छापूर्ती हनुमान मंदिरापासून आणि डीजेच्या, ढाल तोशाच्या, ढोल ताशाच्या आणि टाळ मृदंगाच्या गजरात आपली ही शोभायात्रा निघत आहे आणि सर्वजण पूर्ण गावकरी, सर्व समाज बांधव मिळून, गावकरी मिळून याचा आनंद लुटत आहेत आणि मी सर्वांचा आभार मानतो या शांततेने हा कार्यक्रम पार पाडत आहेत म्हणून.